11 February 2026. दैनिक chalu ghadamodi बाय MPSC JAGRAN. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1. अलीकडेच आंतरराष्ट्रीय मिरगी म्हणजेच अपस्मार दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, 9 फेब्रुवारी. स्पष्टीकरण. आंतरराष्ट्रीय मिरगी दिवस दरवर्षी फेब्रुवारीच्या दुसऱ्या सोमवारी जागतिक स्तरावर साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश मिरगीबद्दल जागरूकता पसरवणे आणि या स्थितीशी निगडीत असलेले गैरसमज व सामाजिक कलंक दूर करणे हा आहे. आता पाहू फेब्रुवारी 2026 मधील महत्त्वाचे दिवस. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दल दिवस. 2 फेब्रुवारी जागतिक आर्द्रभूमी दिवस. 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस आणि आंतरराष्ट्रीय मानवी बंधुत्व दिवस. 7 फेब्रुवारी राष्ट्रीय अश्वेत HIV AIDS जागरूकता दिवस. प्रश्न 2. अलीकडेच दिल्लीचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण बनले आहेत? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, अशोक कुमार. आता पाहू इतर महत्त्वाच्या नियुक्त्या. निवेदिता दुबे या विमानतळ प्राधिकरण मंडळाच्या पहिल्या महिला सदस्य बनल्या आहेत. इंदरपाल सिंह वालिया यांनी ईस्टर्न एअर कमांडची सूत्रे हाती घेतली. इंडसइंड बँकेचे अध्यक्ष आणि स्वतंत्र संचालक म्हणून अरिजित बसू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ एशियाचे अध्यक्ष म्हणून शेख जोआन बिन हमद अल थानी यांची निवड करण्यात आली आहे. टाटा कम्युनिकेशन्सने गणेश लक्ष्मीनारायणन यांची MD आणि CEO म्हणून नियुक्ती केली आहे. अमेलिया वालवर्डे यांची भारतीय महिला फुटबॉल संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. केजाद भरूचा यांची HDFC बँकेचे पूर्णवेळ संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न 3. अलीकडेच कोणत्या राज्यात 3300 कोटी रुपये खर्चाच्या शारदा नदी कॉरिडॉरची पायाभरणी करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, उत्तराखंड. स्पष्टीकरण. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी चंपावतमधील तनकपूर येथे शारदा नदी कॉरिडॉरचा शुभारंभ केला, ज्याचा उद्देश 3300 कोटी रुपये खर्चाने व्यापक पायाभूत सुविधा आणि पर्यटनाचा विकास करणे हा आहे. उत्तराखंड राज्याची माहिती. राजधानी डेहराडून. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी. राज्यपाल गुरमीत सिंह. येथे लोकसभा 5, राज्यसभा 3 आणि विधानसभा 70 जागा आहेत. आता पाहू उत्तराखंडशी संबंधित इतर चालू घडामोडी. उत्तराखंडला एव्हिएशन प्रमोशनसाठी बेस्ट स्टेट अवॉर्ड मिळाला आहे. उत्तराखंडमधील ओपच्या जंगलात एका दुर्मिळ मशरूमचा शोध लागला आहे. उत्तराखंडने समान नागरी संहिता दुरुस्ती अध्यादेश 2026 लागू केला आहे.
उत्तराखंड सरकारने स्वस्थ सीमा अभियान सुरू करण्यासाठी ITBP सोबत करार केला आहे. 47व्या अखिल भारतीय जनसंपर्क परिषदेचे आयोजन उत्तराखंडमध्ये करण्यात आले. उत्तराखंड सरकारने डिसेंबर 2025 पासून राज्यात प्रवेश करणाऱ्या सर्व वाहनांवर ग्रीन टॅक्स म्हणजेच हरित कर लावण्याची घोषणा केली आहे. उत्तराखंड सरकारने UCC अंतर्गत विवाह नोंदणीचे नियम सोपे केले आहेत. प्रश्न 4. अलीकडेच आशियाई इंडोर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये तेजस्विन शंकरने कोणते पदक जिंकले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, सुवर्ण. स्पष्टीकरण. चीनमधील तियानजिन येथे आयोजित आशियाई इंडोर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या तेजस्विन शंकरने पुरुषांची हेप्टाथलॉन स्पर्धा जिंकून देशासाठी एकमेव सुवर्णपदक मिळवत भारतासाठी सर्वात शानदार कामगिरी केली. भारताने 5 पदकांसह स्पर्धेचा समारोप केला आणि एकूण पदक तालिकेत 6व्या स्थानावर राहिला. प्रश्न 5. अलीकडेच राष्ट्रीय कडधान्य क्रांतीची सुरुवात कोणत्या राज्यातून करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय डी, मध्य प्रदेश. स्पष्टीकरण. केंद्र सरकारने कडधान्य उत्पादनात भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी राष्ट्रीय कडधान्य क्रांतीच्या कार्ययोजनेवर विशेष भर दिला आहे आणि याच्या सुरुवातीसाठी मध्य प्रदेशला मुख्य केंद्र बनवण्यात आले आहे. मध्य प्रदेश राज्याची माहिती. राजधानी भोपाळ, मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव, राज्यपाल मंगुभाई सी पटेल. येथे लोकसभा 29, राज्यसभा 11 आणि विधानसभा 230 जागा आहेत. आता पाहू मध्य प्रदेशशी संबंधित इतर चालू घडामोडी. मध्य प्रदेशने 2026 हे वर्ष कृषी वर्ष म्हणून घोषित केले आहे. भारतीय सैन्याने मध्य प्रदेशात पहिली पूर्ण कार्यात्मक क्वांटम लॅब स्थापन केली आहे. मध्य प्रदेशातील रातापानी व्याघ्र प्रकल्पाचे नाव बदलून डॉक्टर विष्णू श्रीधर वाकणकर व्याघ्र प्रकल्प करण्यात आले आहे. मध्य प्रदेश सरकारने डिजिटल इंडिया भाषिणी विभागासोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. मध्य प्रदेशातील आदिवासी जिल्ह्यांमध्ये भारताचे पहिले PPP मॉडेलवरील मेडिकल कॉलेज सुरू होणार आहे. अभ्युदय MP growth समिटचे आयोजन ग्वाल्हेरमध्ये करण्यात आले. प्रश्न 6. अलीकडेच राष्ट्रपती मुर्मू यांनी कोठे बस्तर पांडुम महोत्सवाचे उद्घाटन केले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, छत्तीसगड. स्पष्टीकरण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जगदलपूरमध्ये बस्तर पांडुम महोत्सवाचे उद्घाटन केले, ज्यामध्ये बस्तरच्या आदिवासी संस्कृतीला प्रामुख्याने स्थान देण्यात आले आहे. छत्तीसगड राज्याची माहिती. राजधानी रायपूर, मुख्यमंत्री विष्णू देवसाई, राज्यपाल रमेन डेका. आता पाहू छत्तीसगडशी संबंधित इतर चालू घडामोडी. अपार ID तयार करण्यात छत्तीसगड देशात आघाडीवर राहिले आहे. खेलो इंडिया जनजातीय खेळ 2026चे आयोजन छत्तीसगडमध्ये होईल.
छत्तीसगडमधील बस्तर येथील ग्रामोत्सवात बायसन हॉर्न मारिया नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. पंतप्रधान मोदींनी रायपूरमध्ये शांती शिखर म्हणजेच मेडिटेशन सेंटरचे उद्घाटन केले. पंतप्रधान मोदींनी छत्तीसगडच्या नवीन विधानसभा भवनाचे उद्घाटन केले. छत्तीसगडमध्ये कृष्णमृग पुनरागमन योजना यशस्वीरित्या लागू करण्यात आली. प्रश्न 7. अलीकडेच कोणत्या देशाने सॅफ अंडर 19 महिला फुटबॉल चॅम्पियनशिप जिंकली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, भारत. स्पष्टीकरण. सॅफ अंडर 19 महिला चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात भारताच्या अंडर 19 महिला फुटबॉल संघाने बांगलादेशचा 4-0 असा पराभव केला. हा विजेतेपदाचा सामना नेपाळच्या पोखरा रंगशाला स्टेडियममध्ये खेळला गेला. या शानदार विजयासह भारताने अत्यंत प्रभावी पद्धतीने सॅफ अंडर 19 महिला चॅम्पियनशिपचे जेतेपद पटकावले. आता पाहू भारताशी संबंधित इतर चालू घडामोडी. भारताची पहिली LNG diesel dual fuel diesel electric multiple unit train अहमदाबादमध्ये सुरू करण्यात आली. भारत 95 देशांना जोडून पहिल्या जागतिक बिग कॅट शिखर परिषदेचे यजमानपद भूषवणार आहे. भारतीय वैज्ञानिकांनी सूर्यप्रकाशावर चालणारे आणि स्वतः चार्ज होणारे ऊर्जा उपकरण विकसित केले आहे. भारत जगातील दुसरा सर्वात मोठा 5G ग्राहक बेस असलेला देश बनला आहे. ब्रिक्स 2026 शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवेल. भारत पहिल्यांदाच विमर ट्रँगल मुत्सद्देगिरीत सामील झाला. भारताने हवाई धोक्यांचा सामना करण्यासाठी मिशन सुदर्शन चक्र लॉन्च केले आहे. प्रश्न 8. अलीकडेच सरथल विंटर फेस्टिव्हलचे आयोजन कोठे झाले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, जम्मू आणि काश्मीर. स्पष्टीकरण. जम्मू आणि काश्मीरच्या कठुआ जिल्ह्यात पर्यटनाला चालना देण्यासाठी मोठे पाऊल उचलण्यात आले आहे. या भागातील नैसर्गिक सौंदर्य आणि सांस्कृतिक वारसा समोर आणण्याच्या उद्देशाने पर्यटन विभागाने जिल्हा प्रशासन कठुआ आणि बनी बसोली विकास प्राधिकरणाच्या सहकार्याने बनी उपविभागातील सुंदर सरथल खोऱ्यात सरथल विंटर फेस्टिव्हलच्या दुसऱ्या आवृत्तीचे आयोजन केले. आता पाहू जम्मू आणि काश्मीरशी संबंधित इतर चालू घडामोडी. 10 दिवसीय सरस मेळा जम्मू आणि काश्मीरमध्ये पार पडला. केंद्र सरकारच्या ग्रीन पॅनलने जम्मू आणि काश्मीरच्या दुलहस्ती स्टेज 2 जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिली. काश्मीरमधील जेहनपोरा गावात झालेल्या उत्खननात 2000 वर्षे जुने बौद्ध स्थळ सापडले आहे. एम्स विजयपूर कॅम्पसमध्ये जेएनजी पोस्ट ऑफिसचे उद्घाटन करण्यात आले. जम्मू आणि काश्मीरमध्ये दरबार मूव्हची परंपरा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. 69वे राष्ट्रीय शालेय खेळ जम्मू आणि काश्मीरमध्ये पार पडले. प्रश्न 9. अलीकडेच गुंतवणूकदारांच्या सुविधेसाठी कोणत्या बँकेने व्हॉट्सॲपवर डीमॅट पाहण्याची सेवा सुरू केली आहे?
याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, PNB म्हणजेच पंजाब नॅशनल बँक. स्पष्टीकरण: पंजाब नॅशनल बँक म्हणजेच PNBने व्हॉट्सॲप बँकिंगच्या माध्यमातून डिमॅट पाहण्याची सुविधा सुरू केली आहे, ज्यामुळे ग्राहक सहजपणे आपल्या डिमॅट खात्यातील जमा रक्कम आणि व्यवहारांची तपासणी करू शकतात. आता पाहू बँकांशी संबंधित इतर चालू घडामोडी. त्रिपुरा ग्रामीण बँकेने भारताचे पहिले RRB सह ब्रँडेड रुपे क्रेडिट कार्ड लॉन्च केले. सर्वेश रंजन युनियन बँक ऑफ इंडियाचे नवीन मुख्य सरव्यवस्थापक बनले आहेत. SBIने चक्र नावाचे एक Centre of Excellence app launch केले आहे. कर्नाटक बँकेने खजाने दोन्ही पावती पेमेंट सेवा सुरू केली आहे. कर्नाटक बँकेला बेस्ट फिनटेक आणि DPI स्वीकारण्यासाठी IBA award मिळाला आहे. IDFC first बँकेने Zero Forex Diamond Reserve credit card launch केले आहे. गुगल पेने ॲक्सिस बँकेसोबतच्या भागीदारीत आपले पहिले क्रेडिट कार्ड लॉन्च केले आहे. IDFC first बँकेने गिफ्ट सिटीमध्ये अनिवासी भारतीयांसाठी जागतिक बचत योजना सुरू केली आहे. प्रश्न 10. अलीकडेच पंतप्रधान मोदींनी कोणत्या देशासाठी 175 दशलक्ष डॉलर्सच्या विशेष आर्थिक पॅकेजची घोषणा केली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय ए, सेशल्स. स्पष्टीकरण: पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सेशेल्ससाठी 175 दशलक्ष डॉलर्सच्या विशेष आर्थिक पॅकेजची घोषणा केली. नवी दिल्लीत सेशेल्सचे अध्यक्ष डॉक्टर पॅट्रिक हर्मिनी यांची भेट घेतल्यानंतर संयुक्त पत्रकार परिषदेला संबोधित करताना श्री मोदी म्हणाले की, हे पॅकेज गृहनिर्माण, इमोबिलिटी, व्यावसायिक प्रशिक्षण, आरोग्य, संरक्षण आणि सागरी सुरक्षिततेसाठी सहकार्य प्रदान करेल. भारत आणि सेशेल्सने आरोग्य, हवामानशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान तसेच सुशासनासह विविध क्षेत्रांत सात सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. प्रश्न 11. अलीकडेच कोणत्या राज्याने पढाई विथ AI नावाचा शैक्षणिक कार्यक्रम सुरू केला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, हिमाचल प्रदेश. स्पष्टीकरण: पढाई विथ AI हा हिमाचल प्रदेशातील बिलासपूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी विकसित केलेला एक जिल्हास्तरीय डिजिटल शिक्षण कार्यक्रम आहे. यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित साधनांच्या माध्यमातून संरचित अभ्यास साहित्य, परीक्षा केंद्रित मजकूर आणि वैयक्तिक मार्गदर्शन उपलब्ध करून दिले जाते. याचा मुख्य उद्देश सरकारी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या अशा विद्यार्थ्यांवर आहे, ज्यांना दर्जेदार कोचिंगची सुविधा मिळू शकत नाही.
हिमाचल प्रदेश राज्याची माहिती. राजधानी सिमला, मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू, राज्यपाल शिवप्रताप शुक्ला. हिमाचल प्रदेशला देवभूमी म्हणून ओळखले जाते. आता पाहू हिमाचल प्रदेशाशी संबंधित इतर चालू घडामोडी. 25 जानेवारी 2026 रोजी हिमाचल प्रदेशचा 56वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. MSME मंत्रालयाने हिमाचल प्रदेशात नवीन तंत्रज्ञान केंद्राला मंजुरी दिली आहे. हट्टी जमातीद्वारे बोडा सण हिमाचल प्रदेशात सुरू झाला. हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी ग्रीन टू गोल्ड उपक्रमाचा आरंभ केला. हिमाचल प्रदेश सरकारला इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयद्वारे प्रतिष्ठित पीपल्स फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न 12. अलीकडेच युनिकॉर्न इंडिया व्हेंचर्सने कोणत्या IIT सोबत 600 कोटी रुपयांचा डीप टेक फंड लॉन्च केला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, IIT Madras. स्पष्टीकरण. IIT Madras research park आणि युनिकॉर्न इंडिया व्हेंचर्स यांनी 600 कोटी रुपयांचा IITM unicorn frontier fund 1 आणि 400 कोटी रुपयांचा यौंशू लॉन्च केला आहे, ज्याचा उद्देश बौद्धिक संपदेवर आधारित 25 पेक्षा जास्त अभियांत्रिकी केंद्रित डीप टेक स्टार्टअप्सना पाठबळ देणे हा आहे. आता पाहू IITशी संबंधित इतर चालू घडामोडी. IIT गुवाहाटीने पूर्व हिमालयातील हिमनद्यांच्या धोक्यांचा मागोवा घेण्यासाठी तंत्रज्ञान विकसित केले आहे. राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाने आरोग्य सेवा क्षेत्रासाठी IIT कानपूरमध्ये फेडरेटेड इंटेलिजन्स हॅकाथॉनचे आयोजन केले. IIT दिल्लीमध्ये विद्युत क्षेत्रासाठी सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन करण्यात आले. मैतीने IIT मद्रासमध्ये परमशक्ती सुपरकॉम्प्युटिंग सुविधा सुरू केली आहे. दिल्ली सरकार IIT कानपूरच्या सहकार्याने AI आधारित तक्रार निवारण प्रणाली सुरुणार आहे. IIT पाटण्याने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला आहे. आता मागील व्हिडिओमधील प्रश्न. अलीकडेच देशातील पहिला पूर्णतः विमा उतरवलेला म्हणजेच इन्शुअर्ड जिल्हा कोणता बनला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, अलवर. आता पाहू अत्यंत महत्त्वाचे उजळणी प्रश्न. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले आहे. ओडिशा सरकारने गुटखा, पान मसाला आणि तंबाखू उत्पादनांवर पूर्णपणे बंदी घातली आहे. केरळ राज्य सरकारने देशात पहिल्यांदाच ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र एल्डरली बजेट सादर केला आहे. भारताने इंग्लंडचा पराभव करून ICC Under-19 World Cup 2026 जिंकला आहे. कर्नाटकने वैधानिक Gig Workers Welfare Development Board अधिसूचित केले आहे. ॲक्सिस बँकेने लघु आणि मध्यम उद्योगांसाठी विना हमी रूफटॉप सोलर लोन लॉन्च केले आहे. 16 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापरावर बंदी घालणारा स्पेन हा पहिला युरोपीय देश ठरला आहे.
प्रजासत्ताक दिन 2026च्या चित्ररथामध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यामध्ये केरळ सर्वात आघाडीवर राहिले आहे. 95 देशांना जोडून पहिल्या जागतिक बिग कॅट शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवणार आहे. ग्लोबल टीचर प्राईज 2026ने रुबल नागी यांना सन्मानित करण्यात आले आहे. फ्रान्सने 15 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडिया बंदीचे विधेयक मंजूर केले आहे. नागालँडमध्ये रुसोमा संत्रा महोत्सव आयोजित करण्यात आला. 16.5% हिश्श्यासह गुजरात भारताचा नूतनीकरणक्षम ऊर्जा पॉवरहाऊस बनला आहे. ऑस्ट्रेलियन ओपन 2026चे पुरुष एकेरीचे जेतेपद कार्लोस अल्कराजने जिंकले आहे. IPS Piyush Pande यांची पश्चिम बंगालचे नवीन DGP म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आंध्र प्रदेशमध्ये पिल्लू AIचा शुभारंभ झाला. यूपीचे पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप शहर लखनौ बनले आहे. जगातील सर्वात मोठा compressed air energy storage plant चीनने सुरू केला आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न. अलीकडेच 72व्या महिला सिनियर राष्ट्रीय कबड्डी चॅम्पियनशिप 2026चे जेतेपद कोणी जिंकले आहे? दिलेल्या पर्यायातून या प्रश्नाचे अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.